लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
गेली काही दिवसांपासून शिर्डीतील साईबाबा संस्थान चर्चेत आहे. साईबाबा संस्थानच्या दोन कर्मचाऱ्यांना लुटीच्या उद्देशानं मोटारसायकलवरून आलेल्या अनोळखी तरुणांनी धारदार शस्त्रानं हल्ला करत त्यांची निर्घृण हत्या केली. तर दुसरीकडे काही दिवसांपूर्वी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी शिर्डीतील मोफत जेवण बंद करा असंही म्हटलं होतं. शिर्डीमध्ये देण्यात येत असलेल्या मोफत जेवणामुळे राज्यातील सारे भिकारी शिर्डीत जमा झाले, त्यामुळं गुन्हेगारी वाढतीये. यामुळं मोफत जेवण बंद करा अशी मागणी सुजय विखेंनी केली होती. यावरून त्यांच्यावर टीकाही झाली. मात्र आता शिर्डी साईबाबा संस्थाननं मोफत अन्नप्रसादाबाबत एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. आता मोफत भोजनासाठी भाविकांना कुपन दिलं जाणार आहे. आता साईबाबांच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांना टोकन पद्धतीनं मोफत भोजन दिलं जाणार आहे. साई प्रसादालयामध्ये मोफत भोजनासाठी भाविकांना आता कुपन दिलं जाणार आहे. साईबाबांच्या दर्शनानंतर रांगेतील उदी काउंटरवर हे कुपन वितरित केलं जाणार आहे. सध्या शिर्डीमध्ये वाढत्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेतला गेला. आजपासून निर्णयाची अंमलबजावणी झाली आहे. शिर्डीतील वाढती गुन्हेगारी रोखण्यासाठी विविध उपाययोजना केल्या जात आहेत. याबाबत साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी माहिती दिली आहे.
यामध्ये जवळपास पंचेचाळीस ते पन्नास हजार भाविक जे आहेत ते दररोज प्रसादाचा लाभ घेतात. ते प्रसादालय चालवत असताना जे आहे ते काही वेळेस काही लोक जे आहेत दारू पिऊन येतात, धूम्रपान करतात, त्यामुळे त्या ठिकाणी प्रसाद घेणाऱ्या भाविकांना त्रास होतो. अशा काही तक्रारी संस्थांपुढे प्राप्त झालेल्या होत्या. त्यामुळे साई भक्तांच्या सोयीसाठी जो आहे तो आजपासून जे आहे बाबांचं दर्शन घेतल्यानंतर दर्शन लाईनमध्ये जे आहे त्या ठिकाणी उदी प्रसाद वाटप होतो, त्या त्या ठिकाणावर ठिकाणीच प्रसादाचं जे कुपन जे आहे त्याचं वाटप जे आहे सुरू केलेलं आहे.
साई संस्थांना हा निर्णय घेण्याची वेळ का आली?
नाही, हे धूम्रपान करणारे लोक असतात, मद्यपान करणारे लोक असतात, गुन्हेगारी सुद्धा काही प्रमाणात वाढलेली आहे.
भक्तांच्या सोयीसाठी जो आहे हा सर्व निर्णय जो आहे तो घेण्यात आला.
बरं, भक्तनिवासात देखील साईभक्त राहतात, त्यांच्यासाठी काय व्यवस्था असणार आहे? नेमकं साईदर्शन अगोदर ज्यांना जेवण करायचं त्यांच्यासाठी काय व्यवस्था असेल, किंवा अन्नप्रसाद पाकिट जे नाश्ता पाकिट घेतात त्यांच्यासाठी काय व्यवस्था?
जे भक्त भक्त निवासमध्ये राहण्यासाठी येतात ते आल्याबरोबर त्यांचं रजिस्ट्रेशन ज्यावेळेस होतं त्यावेळेस त्यांना नाश्त्याचे आणि भोजनाचे कुपन दिले जातील. जे हॉस्पिटलमध्ये जे जे रुग्ण येतात त्याचे दोन नातेवाईकांना सुद्धा ते भोजनाचं आणि नाश्त्याचं तिकीट जे दिलं जाईल. या व्यतिरिक्त काही सहली येतात, पालख्या येतात, ऐन वेळेस कोणी अचानक येतं, त्याला अगोदर जेवण करायचं असतं, नंतर दर्शन करायचं असतं, तर ती व्यवस्था सुद्धा जी आहे ती प्रसादालयामध्ये चौकशी करून त्या भक्तांना सुद्धा त्या ठिकाणी कुपन दिला जाईल. कोणताही बाबांचा भक्त जो आहे तो भोजनाशिवाय राहणार नाही याची पूर्ण दक्षता जी आहे ती साईबाबा संस्थान घेतली.
गेली कित्येक वर्षांपासून शिर्डीमध्ये साईबाबांचं दर्शन घेतल्यानंतर भाविक साई प्रसादालयामध्ये मोफत भोजनाचा लाभ घेत होते. रोज पन्नास ते साठ हजार भाविक या ठिकाणी भोजन करतात. मात्र आता या प्रसादालयात जेवणासाठी कुपन आवश्यक असणार आहे. शिर्डी संस्थानच्या भक्तनिवासात देखील भोजनासाठी कुपन दिलं जाणार आहे. तसेच प्रसादालयामध्ये देखील कुपन मिळण्यासाठी अतिरिक्त व्यवस्था केली जाणार आहे. आजपासून या निर्णयाची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. Avinash Lihinar, C news Marathi, Shirdi.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.